सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 21 ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 21 ऑगस्ट, 21 ऑगस्ट हा जागतिक उद्योजक दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण 21 ऑगस्टला घडलेल्या सर्व घटनांची माहिती पाहणार आहोत. 1988 विल्यम बरोज यांनी बेरजा करणाऱ्या यंत्राचे पेटंट घेतले. 1911 पॅरिसच्या लूव्र या संग्रहालयातून लिओनार्दो the Vinci यांचे मोनालिसा हे जगप्रसिद्ध चित्र चोरीला गेले. 1991 लाटव्हिया सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला. 1993 मंगळाच्या शोधमोहिमेतील मार्स ऑब्झर्व्हर या यानाचा पृथ्वीशी संपर्क तुटला. 2022 भारतातील हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामुळे किमान 50 लोकांचे निधन. आता आपण 21 ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1765 इंग्लंडचा राजा विल्यम चौथा यांचा जन्म. 1871 भारत सेवक समाजाचे एक संस्थापक सदस्य गोपाळकृष्ण देवधर यांचा जन्म. 1789 फ्रेंच गणितज्ञ ऑगस्टिन कॉशी यांचा जन्म. 1905 भारतीय अभिनेते आणि निर्माते बिपिन गुप्ता यांचा जन्म. 1907 भारतीय वकील आणि राजकारणी पी. जीवन वंश यांचा जन्म. 1909 कवी नागोराव घनश्याम तथा ना. घ. देशपांडे यांचा जन्म. 1910 जगप्रसिद्ध चित्रकार नारायण बेंद्रे यांचा जन्म. 1924 गणितज्ञ आणि कृषीशास्त्रज्ञ श्रीपाद दाभोळकर यांचा जन्म. 1934 महाराष्ट्राचे 13वे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांचा जन्म. 1939 बोत्सवानाचा राष्ट्राध्यक्ष फेस्टस मोगे यांचा जन्म. 1961 भारताचा फिरकी गोलंदाज व्ही. बी. चंद्रशेखर यांचा जन्म. 1963 मोरोक्कोचा राजा मोहम्मद सहावा यांचा जन्म. 1973 गुगलचे सहसंस्थापक सर्गेई ब्रिन यांचा जन्म. 1981 कंटिन्यूचे सहसंस्थापक कॅमेरॉन विंकलवॉस यांचा जन्म. 1981 कनेक्टचे सहसंस्थापक टायलेर विंकलेवॉस यांचा जन्म. 1986 जमैकेचा धावपटू उसेन बोल्ट यांचा जन्म. 1952 झेक प्रजासत्ताक देशाचे सहावे पंतप्रधान, सैनिक आणि राजकारणी जिरी पौरोबेक यांचा जन्म. 1943 बहामास देशाचे तिसरे पंतप्रधान, राजकारणी पेरी क्रिस्टी यांचा जन्म. 1967 स्कॉटलंड देशाचे पहिले मंत्री, स्कॉटिश राजकारणी डोनाल्ड डेवार यांचा जन्म.
1937 इक्वेडोर देशाचे 51वे अध्यक्ष, शैक्षणिक आणि राजकारणी गुस्तावो नोबोआ यांचा जन्म. 1927 भारतीय वकील आणि राजकारणी, पश्चिम बंगालचे 19वे राज्यपाल बी. सत्यनारायण रेड्डी यांचा जन्म. 1921 भारतीय कवी आणि लेखक टी. के. दोराईस्वामी यांचा जन्म. 1918 भारतीय राजकारणी, केंद्रीय परराष्ट्रमंत्री सिकंदर बख्त यांचा जन्म. 1858 ऑस्ट्रेलिया देशाचे क्राऊन प्रिन्स रुडॉल्फ यांचा जन्म. 1789 फ्रेंच गणितज्ञ ऑगस्टिन कॉशी यांचा जन्म. 1754 स्कॉटिश अभियंते आणि संशोधक, गॅस लाइटिंगचे निर्माते विल्यम मर्डोक यांचा जन्म. 1552 कादरी देशाच्या नौशाहिया शाखेचे संस्थापक मोहम्मद कादिरी यांचा जन्म. आता आपण 21 ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1931 संगीततज्ज्ञ, गायक, संगीत प्रसारक आणि गांधर्व महाविद्यालयाचे संस्थापक गायनाचार्य पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांचे निधन. 1940 रशियन क्रांतिकारक लिऑन ट्रॉट्स्की यांचे निधन. 1947 बुगाटी कंपनीचे संस्थापक इटोर बुगाटी यांचे निधन. 1976 प्रसिद्ध सिनेमॅटोग्राफर पांडुरंग नाईक यांचे निधन. 1977 SNDT विद्यापीठाच्या कुलगुरू प्रेमलीला ठाकरसी यांचे निधन. 1978 भारतीय क्रिकेट खेळाडू विनी मांकड यांचे निधन. 1981 गांधीवादी, देशभक्त, शिक्षणतज्ज्ञ काकासाहेब कालेलकर यांचे निधन. 1991 ज्ञानपीठ पारितोषिक विजेते ओरिया साहित्यिक गोपीनाथ मोहंती यांचे निधन. 1995 नोबेल पारितोषिक विजेते वैज्ञानिक सुब्रमण्यम चंद्रशेखर यांचे निधन. 2000 समाजसेविका महात्मा गांधींच्या स्नुषा निर्मला गांधी यांचे निधन. 2000 स्वातंत्र्य लढ्यातील व गोवा मुक्तीसंग्रामातील प्रमुख सेनानी आणि समाजवादी विचारवंत विनायकराव कुलकर्णी यांचे निधन. 2001 मराठी रंगभूमी, चित्रपट हास्य अभिनेते शरद तळवलकर यांचे निधन. 2001 मराठी रंगभूमीचा वारकरी म्हणून गौरविले गेलेले श. ना. तथा दादासाहेब अंदुरकर यांचे निधन. 2004 भारतीय उडिया भाषा कवी सच्चिदानंद राऊत यांचे निधन. 2006 भारतरत्न ख्यातनाम सनईवादक बिस्मिल्ला खान यांचे निधन. 772 जपान देशाचे सम्राट सम्राट कोबुन यांचे निधन. 2007 अमेरिकेतील पहिल्या महिला US Army Brigadier General Elizabeth P. Hoisington यांचे निधन. 2005 अमेरिकन उद्योगपती, मूग म्युझिक कंपनीचे संस्थापक रॉबर्ट मूग यांचे निधन. 2005 फ्रिट्झ विंटरस्टेलर, कर्ट टिमबर्गर हर्मन बुहल यांच्यासोबत ब्रॉड शिखर पहिल्यांदा चढणारे ऑस्ट्रेलियन गिर्यारोहक मार्क श्मक यांचे निधन. 2071, अमेरिकन राज्य कार्यकर्ते आणि लेखक, ब्लॅक गुरिला कुटुंबाचे सहसंस्थापक जॉर्ज जॅक्सन यांचे निधन. 1964, इटालियन न्यायमंत्री, इटालियन पत्रकार आणि राजकारणी फाल्मिरो टोग्लियाट्टी यांचे निधन. 1960, अमेरिकन अभियंते, मेकॅनिक ब्रिजचे रचनाकार डेव्हिड बी स्टीनमन यांचे निधन. 1943, डॅनिश पत्रकार आणि लेखक, नोबेल पुरस्कार हेनरिक पॉन्टोपिडन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये 21 ऑगस्टचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.